काही हरामखोर दलानं आपल्यामध्ये निर्माण झाल्यामुळं तुमचं आमचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही चांगले, तुम्ही शेवटपर्यंत सोबत राहा. मी म्हणलो की सरकार आएगी येत असताय, पण याच्या अगोदर मी एक गोष्ट इथं बोलणार आहे. मातंग समाजाचा बाबासाहेब दाभाडे आणि बौद्ध समाजाचा उद्धव भालेराव हे दोन माझे सहकारी माझ्या घरी आले. मी ऑफिसमध्ये बसलो होतो. म्हणलं, बाब्या, काय धोरण आहे, फोन करायला? ते म्हणले, कांडेकर, नोटीस आल्या. म्हणलं, कशाच्या? ते म्हणले, अतिक्रमण उठविणार. म्हणलं, मग? म्हणले, काहीतरी करावं लागत. म्हणलं, बाब्या, तो डोकं कसं चालायला रे बाबा? आता सहा वर्ष मी सांगत होतो तर काय झालं? मला म्हणले, उद्धवच्या घरी आल्यात नोटीस गावाकडं. मग मला तुम्ही दोघं प्लॅनिंग करून नाही करायला, कारण कांडेकर तुमच्यावर नाराज आहेत. कारण हे दोघं जे आहेत ना, बछडे वागत, हे वागत, पण या दोघांना घुमिवलं होतं, कुणीतरी फसवलं होतं, कुणीतरी काहीतरी सांगितलं होतं, कुणीतरी मिसअंडरस्टँडिंग केलं होतं की कांडे.